राज्याच्या काँग्रेसची सूत्रे विशिष्ट जातीच्याच लोकांच्या हातात असल्याने पक्षात बहुजनांना न्याय मिळत नाही, असा घणाघाती आरोप प्रदेश काँग्रेसचे माजी संघटन व प्रशासन सरचिटणीस देवानंद पवार यांनी केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत देवानंद पवार यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा 13 सप्टेंबरला भाजपामध्ये प्रवेश होणार आहे. त्यामुळे काँग्रेसला पुन्हा खिंडार पडणार आहे.
मी काल काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यपदाचा आणि प्रतिनिधीपदाचा राजीनामा पक्षाकडे पाठवलेला आहे आणि मी राजीनामा पाठवताना त्यामध्ये जे मुद्दे टाकलेले आहे की काँग्रेसमध्ये आता कुठेही सामाजिक न्याय उरलेला नाही. राहुलजी गांधी कितीही सामाजिक न्यायाच्या गोष्टी करत असले तरी राज्यामध्ये मात्र त्यांच्या या निर्णयाला कोणीही किंमत देत नाही, हे आम्हाला स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. एकीकडे सामाजिक न्यायाच्या गोष्टी आणि गप्पा हाणायच्या आणि दुसरीकडे सामाजिक न्यायच द्यायचा नाही, ही जी भूमिका आहे ती आम्हाला पटलेली नाही. मुळात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं यांनी बहुजनांना बाजूला डावललं, बंजारा समाजाला एकही उमेदवारी राज्यामध्ये मिळाली नाही, ज्या समाजाचे दोन दोन मुख्यमंत्री या राज्यात होऊन गेले त्या समाजाच्या लोकांना एकही तिकीट मिळू नये. 1.5 कोटी बंजारा या महाराष्ट्रात आहे आणि त्यांना साधी तिकिटाची या ठिकाणी जर तजवीज होत नसेल तर अशा पक्षात राहून काय करायचं? आणि हा पक्ष काँग्रेस हा पक्ष पूर्णतः आता मराठा लोकांच्या हातात गेलेला आहे. विशिष्ट जातीचेच लोक या ठिकाणी पुढारी म्हणून येतात आणि तेच आपले सर्व सूत्र हातात घेऊन पक्ष चालवतात. त्यामुळे सामाजिक न्याय त्या ठिकाणी मिळण्याची शक्यता नव्हती. आणि ज्या पक्षामध्ये सामाजिक न्यायाची दारं खुली झालेली आहे, सर्व समाज घटकाला ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात न्याय मिळताना दिसत आहे, अशा भाजप पक्षात जाण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. येत्या 13 तारखेला राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या मार्गदर्शनात, यांच्या उपस्थितीत मी त्या ठिकाणी प्रवेश करणार आहे. आणि या प्रवेशामध्ये माझ्यासोबत माझे असंख्य जे सहकारी आहेत ते सुद्धा उपस्थित असतील. आणि मी या निमित्तानं सर्व बहुजन घटकातील आणि मागासवर्गीय घटकातील लोकांना विनंती करतो की ज्या काँग्रेसमध्ये आता बहुजनांना दारं बंद झालेली आहे, मागासवर्गीयांना संधी मिळत नाही आहे, त्या सर्व लोकांनी आता इथून बाहेर पडावं आणि भाजपमध्ये मोठ्या संख्येनं आपणही सहभागी व्हावं, अशाही पद्धतीची विनंती या निमित्तानं मी करतो.